राबता, घरात असता, घरातली कामं करता, तुम्हाला कोणीच त्याची दाद देत नाही. तुम्ही रोज केलेल्या स्वयंपाकाला आजचं जेवण छान झालं आहे हे कोणी म्हणत नाही. आणि असं असताना सुद्धा आपण रोज वाईट वाटून घेतलं तरी उद्या नव्याने उठतो, नवी उभारी स्वतः स्वतःला देतो, तुमच्या नकळत देता तुम्ही, आणि पुन्हा तेच सगळा तोच दिनक्रम वर्षानुवर्ष करत राहता. सो बाई हे सगळं करायला सक्षम असते आणि म्हणून तुमचं नाव किंवा तुम्हाला नावाजलं गेलं नाही ना तरी मला वाटतं घरामध्ये खरंच ताई म्हणाल्या तसं की एका पुरुषाशिवाय कदाचित घर चालू शकेल. एक पुरुष आजारी पडला तर तो घरात फक्त एकटाच आजारी पडतो, पण एक स्त्री आजारी पडते ना तेव्हा अख्खं घर कोलमडून निघतं. कारण घरातल्या प्रत्येकाच्या खाण्याची, पिण्याची, त्यांच्या राहणीमानाची या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्ही चोख पार पाडत असता, कुणालाही न सांगता. आणि ह्यासाठी एकदा स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा तुम्ही सगळ्यांनी.